ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, कोणती अयोग्य व कोणती उत्तम याचा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष असतो. तर त्या निष्कर्षावरून त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक ठोकताळा आपल्या बंधू भगिनींना लावणे सोपे जाते. तर मित्रांनो, आज आपण आपल्या एका बंधूंनी कमेंट केलेल्या Nila Infra ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवत आहोत. तर त्या व्हिडिओत काय असणार आहे, ते कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असणार आहेत व त्या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष असणार आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Nila Infra. आणि Nila Infra ही कंपनी कन्स्ट्रक्शन रिअल इस्टेट ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Nila Infra ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Embassy Office, Nexus Select, Anantraj, Brookfield REIT, Aditya Birla Real, Signature Global. मित्रांनो, Nila Infra ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तशाच अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्याचे नाव कमेंट करा, त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन.
किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 13 ऑक्टोबर 2025 आणि आज Nila Infra या कंपनीचा एक शेअर्स 10 रुपये 35 पैसे या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत होती तो असतो 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत होती तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, Nila Infra ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 15 रुपये 37 पैसे व 52 वीक लो किंमत आहे 8 रुपये 21 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास Nila Infra या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षातील कमीत कमी किंमत 5 रुपये 66 पैसे या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास Nila Infra या कंपनीचा एक शेअर्स 5 वर्षातील कमीत कमी किंमत 3 रुपये 60 पैसे या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास Nila Infra या कंपनीचा एक शेअर्स 10 वर्षापूर्वी 29 रुपये 15 पैसे या किमतीला मिळत होता, परंतु 10 वर्षातील कमीत कमी किंमत जर बघितली तर ती 2 रुपये 19 पैसे होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, Nila Infra या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 407 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Nila Infra या कंपनीला 2025 साली 23.85 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 11.42 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1.21 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 1.21 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
2021 साली 55 लाख रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत ते पाहणे. तर मित्रांनो, Nila Infra ह्या कंपनीत सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Nila Infra या कंपनीत 61.90% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक म्हणजे सामान्य जनता. तर सामान्य जनतेचा Nila Infra या कंपनीत 30.98% एवढा हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Nila Infra या कंपनीत फक्त 0.49% म्हणजेच अर्धा टक्के आहे. मित्रांनो, आत्ताच आपण Nila Infra ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, Nila Infra या कंपनीला मागील 5 वर्षापासून म्हणजे 2021 साली 55 लाख रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी थोड्याफार प्रमाणात वाढत 2025 साली 23.85 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच Nila Infra या कंपनीचा एक शेअर जो 2 वर्षापूर्वी 5 रुपये 66 पैशाला, 5 वर्षापूर्वी 3 रुपये 60 पैशाला, 10 वर्षापूर्वी 29 रुपये 15 पैशाला मिळत होता, तोच Nila Infra या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 10 रुपये 35 पैसे या किमतीला मिळत आहे. तर मित्रांनो, म्हणजेच काय, तर Nila Infra ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून नेट प्रॉफिट होत आहे, परंतु मागील 10 वर्षापूर्वीचा जर नेट प्रॉफिटचा इतिहास बघितला तर त्यात अजिबात सातत्य नाही किंवा नेट प्रॉफिट एकदम कमी होत आहे. त्यामुळेच Nila Infra ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 5 रुपये 66 पैसे गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 3 रुपये 60 पैसे गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 29 रुपये 15 पैसे गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 10 रुपये 35 पैसे झालेले आहेत. तर मित्रांनो, Nila Infra या कंपनीत 10 वर्षापूर्वी 29.15 रुपयाला होता तो शेअर्स, तो आत्ता 10 रुपये 35 पैशाला झालेला आहे. तर ही कंपनी पेनी स्टॉक या श्रेणीतील आहे, त्यामुळेच ही कंपनी दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक योग्य नाही, परंतु ट्रेडिंगसाठी ही कंपनी सध्या योग्य वाटत आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो? शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, कारण प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की Nila Infra या कंपनीला मागील 5 वर्षापासून थोडा का प्रमाणात होईना परंतु नेट प्रॉफिट होत आहे. परंतु Nila Infra या कंपनीत शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार सुद्धा प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक आहे. परंतु Nila Infra ही कंपनी पेनी स्टॉक ह्या श्रेणीतील आहे, त्यामुळेच ऑल टाईम रेंजनुसार ह्या कंपनीच्या शेअरमध्ये पडझड आहे. म्हणजे 29 रुपयाला असलेला शेअर्स तो आत्ता फक्त 10 रुपये 35 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. तर मित्रांनो, Nila Infra ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या योग्य आहे, परंतु उत्तम नाही. नवीन गुंतवणूक करण्यासाठी ही कंपनी सध्या ट्रेडिंगसाठी योग्य वाटत असली तरी दीर्घ मुदतीसाठी ही कंपनी गुंतवणूक योग्य नाही. पेनी स्टॉक ह्या प्रकारातील ही कंपनी आहे. मित्रांनो, तर Nila Infra ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, आपण जे कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे व्हिडिओ काढत म्हणजे बनवत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.